बापरे, Bigg Boss Marathi season 6 कधी येणार? मंदार लवकर सांग. हा एक प्रश्न मला किती जणांनी आणि किती वेळा विचारलाय, I don't know. पण आज त्याच्याबद्दलही आपण बोलूयात आणि एक अनाऊन्समेंटसुद्धा करायची, एक चांगली आणि एक थोडीशी म्हणजे मला जड वाटेल ते अनाऊन्समेंट करताना असं. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करूया जे तुम्ही मिस करताय त्या गोष्टीला. तर मीच आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. Yes, तुम्ही मिस करतच असाल मला, I hope so. आणि मी तुम्हाला खूप जास्त मिस करतो आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण तुमच्यामुळे जे आहे लोकमतने मला अवॉर्ड दिला आहे creator of the year honest reviewer म्हणून. आणि तुम्ही नसते तर हे शक्य झालंच नसतं आणि तुमच्या प्रेमामुळे त्यांनी मला सन्मानित केले, तर खूप छान वाटलं मला. आता आपण बिग बॉसबद्दल थोडी चर्चा करूयात. Bigg Boss Marathi season 6 खूप सारे लोक वेट करतायत, कारण मागचा जो सीझन होता तो सीझन इतक्या लवकर संपवला, 70 दिवसात गाशा गुंडाळायला लागला. कारण आपला जो सीझन होता तो चालू व्हायलाच इतकं लेट झालं होतं. कारण तुम्ही मागच्या सीझनला बघितलं असेल, मी यावेळेस व्हिडिओ नाही बनवला कुठलाही की कधी येणार कधी येणार, त्यासाठी मागच्या वेळेस मी व्हिडिओ बनवत होतो. I think January, February, March प्रत्येक महिन्याला मी व्हिडिओ बनवला की या दिवशी येणार, या दिवशी येणार, पण यावेळेस नाही बनवला. आणि याचं रिझन पण काहीसं तसंच आहे, because Bigg Boss Marathi season 6ची date अजूनही कन्फर्म नाही आहे. हे पहिल्या गोष्ट सांगतो. सीझन येणार हे 100%, पण तो सीझन कधी येणार हे मला माहीत नाही ना त्या मेकर्सलाही माहिती आता, असं मला असं वाटतंय. कारण मागच्या वेळेस पण असंच काहीसं झालं, त्यांच्या पण खूप साऱ्या डेट्स चेंज झाल्या असं कानावर येत होतं की या दिवशी येणार, त्या दिवशी येणार. आणि उगाच मी तुम्हाला एखादी डेट सांगायचं आणि तुमची उत्सुकता लागते की त्या डेटला तो चालू होणार आहे आणि त्याच्यानंतर मग काहीशी निराशा होती. मागच्या वेळेस त्यांना चालू करण्यामध्ये I think दिरंगाई केली आणि तो खूप उशिरा चालू झाला आणि त्याच्यानंतर हिंदीवाल्यांनी करून बंद केला. आणि मग आपल्याला छानसं असं एक क्रिकेटचं एक्झाम्पल दिलं की 20-20 मॅच कशी छान असती, तसं आपण 70 दिवसातच गाशा गुंडाळू आणि मस्त मजा करू. तर अशा <laughs> प्रकारे ती गोष्ट झाली होती. तर ते कळालंच असेल सगळ्यांना मागच्या सीझनचं काय झालं. पण हा जो सीझन आहे, तुम्ही जसं एक्सायटेड तसे मी पण एक्सायटेड आहे की या सीझनसाठी. पण आता हिंदी जो सीझन आहे Bigg Boss season 19, मागचा सीझन त्यांचा आपटल्यामुळे हा सीझन त्यांना लवकर चालू करायचा आहे. आणि या सीझनला थोडंसं काहीतरी गडबड आहे त्यांची. म्हणजे कसं आहे की जवळपास आता 29 ऑगस्टच्या दरम्यान चालू होणार असं सांगितलं आता हिंदीचं. आणि तिथे सलमान खान होस्ट असणार आहे आणि सोबत अजून 2-3 होस्ट असणार आहे. सलमान खान 3 महिने करणार, बाकी लोक 2 महिने करणार, असे टोटल 5 महिने गाडी पळवणार आहे असं वाटतंय. त्याच्यामुळे जर तो 5 महिने चालणार आहे तर त्याला clash with clash Marathi season चालू ठेवतील का? कारण मराठीचा TRP जबरदस्त असतो आणि हिंदीला त्याचा फटका बसतो. मग आता ते पॅरलली जे आहे ते चालू ठेवणार का? I don't know, याच्यावरती काही अधिकृत पुष्टी नाही. आणि जर चालू करणार असतील तर मग ते हिंदीचा सीझन चालू झाल्यानंतर त्याच्या TRPवर डिपेंड राहून मग मराठीचा चालू करण्याचा विचार करणार की मराठीचा 1-2 वीक आधीच चालू करणार, हे पण आपल्याला सांगता येत नाही. आता 1-2 वीक आधी चालू होऊ शकत नाही जर ऑगस्ट 29च्या दरम्यान जर हा येतोय तर. तर एकंदरीत जर ही न्यूज सांगायची झाली तर अजूनही कुठलीही कन्फर्म डेट नाही आहे, ना नोव्हेंबर ना सप्टेंबर ना ऑगस्ट, अशी कुठलीही कन्फर्म डेट नाही आहे की या डेटला मराठी Bigg Boss season 6 आपल्या भेटीला येतोय. घराचं काम ऑलमोस्ट पूर्ण आलं आहे.
ज्या ज्या लोकांना अप्रोच केलं गेले त्यांचं सगळे इंटरव्ह्यूज वगैरे या सगळ्या गोष्टी तिकडे चालू असतीलच. तर अशा सगळ्या आहे. आणि मी तुम्हाला सुरुवातीला एक सांगितलं होतं की मी एक अनाऊन्समेंट करतोय. ते अनाऊन्समेंट थोडं मलाच करायला थोडंसं भारी वाटतं आतून, असं असं भारी म्हणजे जड जड असं वाटतंय. तर सांगायची हे अनाऊन्समेंट असं की यावेळेस कदाचित मी रिव्ह्यू करू शकणार नाही या मराठीच्या सीझनचा, because मी त्या टाईमला थोडासा बाहेर चाललेलो आहे. बट मी तुम्हाला एक आश्वासन नक्की देतो की जर मी इथे असेल तर मी नक्की मराठीचे रिव्ह्यू करेन, मराठी बिग बॉस बघेन. आणि <laughs> आता स्टुडिओ नसेल काय नसेल तर मी कसं काय करू शकणार ना. सो मी पण तुम्हाला खूप जास्त मिस करणार जर असं काही झालं तर. मी I hope माझा प्लॅन कॅन्सल करण्याचा खूप प्रयत्न करेन बाहेर जाण्याचा, बट जर ते त्या दरम्यान असेल तर I am very sorry. त्याच्यामुळे म्हटलं की हा थोडासा एक मोठी अनाऊन्समेंट आहे. सो तुम्हाला सांगणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे की यावेळेस रिव्ह्यू थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो करायला, किंवा मी जर समजलं असेल. सो अशी ही सगळी गोष्ट आहे. बाकी शेवटी मी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद म्हणू इच्छितो की तुम्ही इंस्टाग्रामवरती जे काही प्रेम देताय मला, thank you so much. आणि आनंदाची गोष्ट, चला ही तर दुःखाची गोष्ट सांगितली मला, पण आनंदाची गोष्ट ही की एक सेरीज तुम्हाला आता तुमच्या भेटीला येणार आहे, जे इंस्टाग्रामवरती जे पॉझिटिव्हिटीचे रील पाठवले, जे आपल्या ब्रेनच्या बाबतीतलं स्टडी आहे, जे लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, या सगळ्या गोष्टी आहे, मिस्टरियस गोष्टी आहे, या गोष्टीचा डीप स्टडी केला आहे. सो त्याची एक सेरीज येणार आहे तुमच्याकडे. ब्रीफमध्ये आपण म्हणतो ना की त्या गोष्टी एक मिनिटात नाही सांगू शकत मी सगळ्या, काही बरेचसे प्रश्न असतात लोकांचे. सो एक ब्रीफ त्याचे व्हिडिओज आहे, त्याची एक सेरीज असणार आहे, ती सेरीज याच चॅनलवरती येणार आहे. सो सबस्क्राईब करायला काही हरकतच नाही आहे, म्हणजे केलं आहे तुम्ही, बट अजूनही काही लोकांना जर तुम्ही फॉरवर्ड करू शकता तर करू शकता. आणि हे एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती. आणि thank you so much पुन्हा एकदा तुम्हाला की तुम्ही मला ॲज अ रिव्ह्यूवर म्हणून जितकं काही प्रेम दिलं आत्तापर्यंत, जेवढं काही तुम्ही लाईक केलेत, व्हिडिओ शेअर केलेत, ज्या कमेंटमध्ये तुम्ही एंगेज थांबले, रात्री दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत तुम्ही जागून जे माझे रिव्ह्यूज बघितलेत, या सगळ्याचं फळ म्हणून त्यांनी मला ती ट्रॉफी दिली आहे. एकंदरीतच ही जी ट्रॉफी आहे हा तुम्ही मला दिलेल्या प्रेमाचा सन्मान आहे. Thank you so much Lokmat team, thank you so much audience, thank you so much Act Riders family. भेटू पुढच्या सिरीजमध्ये. बाय, धन्यवाद.